महादेव कोळी समाज संघटनेच्या वतीनं प्रजासत्ताक दिनी पुरस्काराचं वितरण. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून महादेव कोळी समाज संघटनेच्या वतीनं कल्लकर्जाळचे उपसरपंच सिद्धाराम कोळी यांच्या पुढाकारातून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात आलं. अक्कलकोट तालुक्यातील कल्लकर्जाळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 76वा प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात ध्वजस्तंभ पूजन सोलापूर जिल्हा अखिल भारतीय कोळी समाज संघटनेचे कार्याध्यक्ष तथा कल्लकर्जाळचे उपसरपंच सिद्धाराम श्रीशैल कोळी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गावचे माजी सरपंच विवेक ईश्वरकट्टी, शिवसेना तालुका अध्यक्ष समीर शेख, तंटामुक्त समिती अध्यक्ष धानया हिरेमठ, ग्रामपंचायत सदस्य धर्मण्णा ईश्वरकट्टी, प्रभाकर ईश्वरकट्टी, प्रभुराज हिरेमठ, संगमेश मैदनर्गी, इलाही मकानदार, सिद्धाराम धुळे, श्रीमंत कुडले, सिद्धाराम ईश्वरकट्टी, माळप्पा खसगे, शिवानंद बिराजदार आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. कल्लकर्जाळ येथील अखिल भारतीय कोळी समाज संघटनेच्या वतीनं कैलासवासी श्रीशैल पंचप्पा कोळी व कैलासवासी भागीरथी श्रीशैल कोळी यांच्या स्मरणार्थ सोलापूर जिल्हा अखिल भारतीय कोळी समाज संघटनेचे कार्याध्यक्ष तथा कल्लकर्जाळचे उपसरपंच सिद्धाराम श्रीशैल कोळी यांच्या वतीनं गावचे सरपंच बाबूशा कोडते यांच्या हस्ते विविध पुरस्कार प्रदान करण्यात आलं. शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप होतं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कल्लकर्जाळ येथील शांत, संयमी, उपक्रमशील शिक्षक संघपाल माने यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. कल्लकर्जाळ जिल्हा परिषद 7वी इयत्तेत शिकणारे उमर फारुख मौलाली पाटील यांना आदर्श विद्यार्थी पुरस्कार, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळा तिसरी इयत्तेत शिकणारी प्रणाली नारायण सण्णके हिला आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. याशिवाय शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विठ्ठल होनमोरे यांना मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आलं. या कार्यक्रमास कार्यकर्ते, विद्यार्थी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
विविध नामवंत कंपन्यांचे कपाट, तिजोरी, दिवाण बेड, शोकेस, कूलर, पंखे यासह सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल ही उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दालनातील मनपसंत दर्जेदार वस्तू. प्रोपरायटर सद्दलगी अँड सन्स यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.